श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार संबंधी जाणून घेणार आहोत. आता गुरुवारला म्हणजे आज सोमवारच आहे आणि मध्ये मंगळवार, बुधवार आणि मग गुरुवार आहे, तरीही आज का व्हिडिओ बनवला तर त्याचं महत्त्व असं आहे की गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग आणि नेमकं त्या दिवशी आपण कुठल्या गोष्टींची खरेदी करायला हवी यासंबंधी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्कीच 2 दिवस अगोदर हा व्हिडिओ बनवला तर तुमच्यापर्यंत लवकर माहिती पोहोचेल आणि जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्याची तयारी अगोदर करू शकता. यासाठी आजचा हा व्हिडिओ थोडासा लवकर बनवलेला आहे, तरीही शेवटपर्यंत बघाल अशी मी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि नवीन वर्ष सुरू झाल्यानंतरचा हा जर पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि या दिवशी जर आपण अशा काही वस्तू घरामध्ये आणल्या, त्याची खरेदी करून घरामध्ये स्थापित केल्या तर 100% हे वर्ष आपलं भरभराटीचंच जाणार आहे, हे अगदी तुम्ही लिहून घ्या. त्यासोबत ज्या काही वस्तू आणणार आहे त्या वस्तूंवर आपल्याला सेवा करायची असते, आपले कष्ट प्रामाणिकपणे करायचे असतात. ह्या दोन गोष्टींची जर साथ मिळाली ना तर 100% आपली भरभराट झाल्याशिवाय राहत नाही. अगदी हे तुम्ही म्हणजे अनुभवावरून सांगत आहे, तुम्ही नक्कीच ह्या गोष्टींचा अनुभव घ्यावा अशी तुम्हाला विनंती करते. तर बघा, दिंडोरी प्रणित केंद्रातलं कॅलेंडर आहे हे. तर 25 तारखेला तुम्ही इथे गुरुपुष्यामृत बघू शकतात. आता त्या दिवशी पौर्णिमा देखील आहे, पौष पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. गुरुवारच्या दिवशी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग मानला जातो. आता पौर्णिमा तिथी किती महत्त्वाची असते हे नक्कीच आपण भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. पौर्णिमा तिथी ही लक्ष्मीला समर्पित अशी तिथी आहे. त्यासोबतच गुरुपुष्यामृतला ज्या सेवा केल्या जातात त्या देखील विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेसाठी केल्या जातात, जेणेकरून आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट होईल किंवा आपल्या घरामध्ये कायमचं सौख्य नांदेल यासाठी ह्या सेवा केल्या जातात. आता गुरुवार आहे प्लस gurupushyamrut yog आहे, पौर्णिमा आहे आणि यासोबतच अजून भरपूर असे योग जुळून येत आहे. तर या दिवशी अमृतसिद्धी योग आहे, सर्वार्थसिद्धी योग आहे, रविप्रीती योग देखील आहे. हे जे योग आहे ना ते सगळे योग अतिशय शुभ असे योग आहे आणि हे दुर्मिळ योग असतात जे एकाच दिवशी येतात. हा जर क्षण आपल्या वाट्याला आलेला आहे तर नक्कीच हा दिवस आपल्याला वाया घालवायचा नाही. सेवा तर आपल्याला करायच्याच आहे. आता गुरुवार म्हटलं तर ऑलरेडी आपल्या थोड्याशा जास्तीच्या सेवा असतात, त्यात पौर्णिमा आहे म्हटल्यावर सत्यनारायण असतो. त्यासोबतच आपल्याला गुरुपुष्यामृतच्या दिवसापासून जर आपल्याला 24 वातींची सेवा करायची असेल तर तीही आपण करू शकतो. नक्कीच त्याने देखील भरपूर अनुभव येतात. त्यासंबंधी व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे. तर दिवस सगळा सेवेमध्ये घालवा. रोज रोज आपण एवढ्या सेवा नाही करत, परंतु हा जर महत्त्वाचा दिवस आहे तर थोडासा वेळ काढा आणि या दिवसभरामध्ये भरपूर सेवा करा. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या वस्तूंची खरेदी करायची आहे ते आता सांगते.
बघा, आता गुरुपुष्यामृताला असं म्हटलं जातं की कमीत कमी 1 मिलीग्रॅम का होईना पण आपण सोनं या दिवशी खरेदी करायला हवं. या दिवशी खरेदी केलेलं सोनं कधीही मोडण्याची वेळ येत नाही, गहाण ठेवण्याची वेळ येत नाही किंवा या दिवशी जर सेवा केली तर गहाण ठेवलेलं सोनं लवकर परत येण्यास मदत होते असंही म्हटलं जातं. तर नक्कीच ते तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर सेवा करावी लागेल. आता या दिवशी सोनं खरेदी करायला महत्त्व आहे, चांदीच्या वस्तू खरेदी करायला महत्त्व आहे, तरीही सगळा प्रश्न अडतो तो पैशांवर. जर आपली आर्थिक परिस्थिती नसेल तर आपली इच्छा असूनही आपण काहीही खरेदी करू शकत नाही सोन्याच्या चांदीच्या वस्तू. तर मग काय करायला हवं, तर आपण अशा वस्तू आणायच्या आहे जेणेकरून आर्थिक संपत्तीमध्ये वाढ होईल किंवा पैसे येण्याचे मार्ग खुले होतील. नक्कीच पैसे येण्याचे मार्ग खुले झाले तर आपण पुढच्या गुरुपुष्यामृताला एखादी सोन्याची वस्तू देखील खरेदी करू शकतो. तर बघा, आता आपल्याला काय काय खरेदी करायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्ही सोन्याची कुठलीही वस्तू खरेदी करू शकतात किंवा मग चांदीची वस्तू देखील खरेदी करू शकता. चांदीमध्ये चांदीचे पैंजण असतात, कडे असतात किंवा मग चांदीची भांडे असतात, देवाचे जे छोटा ग्लास, तांब्या, चमचा ह्या प्रकारच्या काहीही वस्तू तुम्ही नक्कीच या दिवशी खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो तर श्रीयंत्र. श्रीयंत्राचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच हवं. आता जवळजवळ इतके व्हिडिओ आपण श्रीयंत्रावर बनवलेले आहे ना, तर कमीत कमी 70 ते 75% लोकांनी श्रीयंत्र घरी आणलेलं आहे. तरीही 20% 25% लोकांनी अजूनही श्रीयंत्र घरामध्ये आणलं नसेल, स्थापना केली नसेल, तर ह्या दिवसाचा मुहूर्त चुकवू नका. श्रीयंत्र गुरुपुष्यामृतच्या दिवशी घरी घेऊन या, त्याची घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करा आणि अशा पद्धतीने श्रीयंत्राला आपल्या देवघरामध्ये स्थान दिलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये विष्णू भगवानांचा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायमस्वरूपी टिकून राहतो. या व्यतिरिक्त अजून आपण काय घेऊ शकतो, श्रीयंत्र घेतल्यानंतर कमलगट्ट्याची माळ आपल्याला घ्यावीच लागते, तर तुम्ही कमलगट्ट्याची माळ घ्यायची आहे. या व्यतिरिक्त कवड्या ज्या असतात ना, कवड्यांपासून बनवलेल्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकतात, कारण कवडी ही देखील लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. आता कवडी म्हटलं तर आपण साध्या कवड्या बऱ्याच जणांच्या ठिकाणी देवघरामध्ये देखील 5 कवड्या अशा तांदळामध्ये ठेवल्या जातात आणि त्याचीही पूजा केली जाते, तसंही चालतं. तुम्हाला तसं करायचं असेल तर तसंही ठेवू शकतात. किंवा कवड्यांचं तोरण मिळतं, कवड्यांच्या विविध प्रकारच्या वस्तू मिळतात, त्याने घरही छान दिसतं, आपला दरवाजा जो आहे मुख्य दरवाजा तोही छान दिसतो आणि बाहेरून येणारी जी नकारात्मकता आहे ती देखील दरवाजावरच रोखली जाते, घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरातलं वातावरण देखील मंगलमय होण्यासाठी मदत होत असते. आणि मुख्य दरवाजावर जर कवड्यांचं तोरण असेल तर लक्ष्मी माता आकर्षित होण्यासाठी देखील मदत होते. तर नक्कीच तुम्ही कवड्यांपासून बनवलेल्या वस्तू ह्या दिवशी खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर अजून पूजा साहित्यांमधल्या जर काही गोष्टी नसतील, जसं की शंख नसेल, घंटा नसेल, घंटा तर असतोच परंतु शंख बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या घरामध्ये दिसत नाही. काही जण म्हणतात पूर्वीपासून नाही, मग आता कसं ठेवू, तर ठेवू शकतात, हरकत नाही, शंखासाठी असे नियम नाही. फक्त दोन शंख आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे नसतात, एवढी मात्र काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही शंख घेऊ शकतात. आता शंख जो पूजेचा असतो ना तोच घ्यायचा आहे बरं का. वाजवण्याचाही शंख मिळतो, पण जर तुमच्या घरामध्ये पहिल्यापासून शंख वाजवत नसतील आणि जर तुम्हालाही ते जमणार नसेल तर मग कधीतरी वाजवायचा, कधी वाजवायचंच नाही असं करायचं नाही. शंख जर वाजवायचं म्हटलं ना तर आपल्याला कंटिन्यू तो रोज वाजवावा लागतो असंही म्हटलं जातं. आणि जर आपण कधीमध्ये जर वाजवत असू तर मग आपल्या घरामध्ये क्लेश होतात. त्यापेक्षा मग तुम्ही पूजेचा जो शंख आहे तोच देवघरामध्ये ठेवायचा आहे. हो, पण पूर्वीपासून जर तुमच्याकडे वाजवण्याचा शंख असेल किंवा आता नसेल पण तुम्हाला आणण्याची इच्छा आहे, ती परंपरा पुढे कंटिन्यू करण्याची इच्छा आहे तर नक्कीच तुम्ही आणू शकतात. या व्यतिरिक्त ज्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची अजूनही मूर्ती नाही, आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही असं बरेच जण प्रश्नचिन्ह होईल की नाही, असं कुठे असतं का? पण हो, काहींच्या घरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही. जर तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला आणण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही घेऊन येऊ शकतात. आता कुणाच्या घरात नसतं तर बघा, बऱ्याच जणांचे आईवडील गावाकडे असतात, मग तुम्ही शहरात येतात, मग देव जे असतात ना आपले ते सगळे आईवडिलांकडे असतात. मग आपल्याला असं वाटतं की तिकडे देव आहे ना, मग आपल्याकडे काय करायचं, तर असं नाही. तर तुम्ही अन्नपूर्णा माता देखील आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता नक्कीच ठेवू शकता. टाक जर तिकडे असतील तर ठीक आहे, तुम्ही जात येत असाल तर तिकडे असतील तरी चालेल, पण आपल्या देवघरामध्ये शंकराची पिंड, बाळकृष्ण, गणपती आणि अन्नपूर्णा हे असायलाच हवं. तिकडे असेल तरीही तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर ह्या दिवशी अन्नपूर्णा मातेची म्हणजे मूर्ती घरी घेऊन या, तिची प्राणप्रतिष्ठा करा आणि देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना करा. नक्कीच या व्यतिरिक्त अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला म्हणजे घरामध्ये लागत असतात देवघरामध्ये. त्यामध्ये तुम्ही जे काही असेल ते तुम्ही या दिवशी त्याची खरेदी करा. नक्कीच आपल्या घरामध्ये भरभराटी कायमस्वरूपी राहील. आता हे फक्त सांगितल्याने तुम्हाला पटणार नाही, कारण त्या गोष्टी आपण करून बघायला लागतात. आपण एखादी गोष्ट करत नाही ना तोपर्यंत आपल्याला त्यावर विश्वास बसत नाही, भलेही कोणी कितीही सांगो, पण आपल्याला जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत आपण ते ऐकत नाही. आणि जर अनुभव घ्यायचा असेल तर मग तुम्हाला हे करावं लागेल. फक्त करताना मनामध्ये एक भाव आणि मग फक्त घ्यायचं म्हणून घ्यायचं, कोणीतरी सांगितलं, पत्नी म्हणते म्हणून आणलं किंवा याने सांगितलं म्हणून आणलं, असं करू नका. तुमच्या विश्वासाने आणा. नाही हे आणल्यानंतर 100% मला सकारात्मक बदल जाणवतील असं ठाम विश्वासाने सांगा. आणल्यानंतर ते यंत्र जे आहे किंवा जे काही तुम्ही आणतात ते फक्त ठेवू नका, तर त्याची छान पूजा करत जा. आता श्रीयंत्र म्हटलं तर रोज जर तुम्हाला कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर दर पौर्णिमेला करत जा, मंगळवारी किंवा शुक्रवारी करत जा. पण मग त्याची फक्त आणायचं आणि शोची वस्तू म्हणून ठेवून द्यायचं असं नाही ना, मग त्याला दैवत्व प्राप्तच होत नाही. आपण परत म्हणतो की नाही वस्तू तर आहे पण रिझल्ट मिळत नाही. पण हे पण बघायचं आहे की आपण खरंच त्याची सेवा करतो का, जसं जमणार आहे तशी सेवा देखील करायची आहे. जिथे या वस्तूंची सेवा होते, सोबत आपले कष्ट प्रामाणिकपणे केले जातात, त्या ठिकाणी 100% भरभराटीचे योग जुळवून येतात म्हणजे येतात. ह्या ज्या गोष्टी आपण करतो ना त्या गोष्टी आपण मनापासून केल्या तर नक्कीच आपल्याला जे नशिबात नाही ते देखील मिळवण्यासाठी ह्या वस्तू मदत करत असतात किंवा ह्या गोष्टींनी आपल्याला मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, गुरुपुष्यामृत योग जरी असला तरीही त्यासोबत भरपूर असे शुभ योग जुळून येत आहे, त्यामुळे हा दिवस अजिबात चुकवू नका.
आणि नक्कीच तुमच्यासाठी 2 दिवस अगोदर हा व्हिडिओ खास त्या कामासाठी मी बनवला आहे, कारण तुम्हालाही त्या गोष्टी समजाव्या. तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.